श्री नवनाथ भक्तीसार अध्याय 5वा पारायण परत. श्री गणेशाय नमः. जय जयाजी यदुकुल तिलक, भक्ती पंकजाच्या सदैव अर्का, मुनी मानस चकोर पालका, कृपा पियुष चंडा तू भाविक प्रेमळ भक्त परी, तयांचा अस्ति पूर्ण कैवारी. बाल प्रल्हाद संकटावरी कोरड्या काष्टी प्रकटलासी, करवी सती प्रताप संगन संकटी घातले देवतेने, तदर्थ सकळ रविकुल पालन अवतार दीक्षा मिरवीसी. देवा विप्रांचे संकट पाहून मत्स्य कुळाती करी धारण, मग उदती ते गगन दाऊन शंकासुर धर्यला, ते विदैते धुमाधुम करीत अवतार कच्च झाला मिरवित, उदती मंतुनी शंका तोषवित महाराजा कृपार्णव. रायाबळीची उद्याम करणी स्वरूप मुरई खुजट्टपणी, संकट पडता सुरगणी फरशीधर झालाशी. अपार भक्त प्रेमा सघन त्यात स्थिरावले पंडू नंदन, शिशुपाळ वक्रदंत कंदन वसुदेव कुशी मिरवला. असो ऐशा भक्ती प्रेमा तू ते आवडे मेघ श्यामा, तरी भाव भक्ती छया उगमा. पुढे ग्रंथ बोलवी मागिले ते ऐकले कथन हिंगळाज क्षत्री मच्छिंद्रनंदन, अष्टभैरव चामुंडा जिंकून दर्शन केले अंबेचे, तरी श्रोते सिंहावलोकनी कथा पहा अपुले मनी. बारा मल्हार मार्ग धरुनी जाता झाला मच्छिंद्र, तो बारा मल्हार काननात मुक्काम उतरला एका गावात. देवालयी मच्छिंद्रनाथ सुखशयनी पोडला, तो रात्र झाली 2 प्रहर, जागृत आहे नाथ मच्छिंद्र तव काननी देवट्या अपार. मच्छिंद्रनाथ हे देखिल्या इकडून जाती तिकडून येती, आईशा झार करीती, ते पाहुणी नाथ जती म्हणे भूतावळी उदले, तरी त्या ते करावे प्रसन्न, समय येत हाच दिसून कोण्या तरी कार्या लागून उपयोगी श्रम पडतील, तरी त्या ते आता शरणागत प्रसन्न करून घ्यावे भूत. श्रोते म्हणते कार्य कोण ते भूतास्वाधीन असेल की, तरी आयुष्यने बोलावे यावळे. भूत श्रीरामा उपयोगी आले, राक्षसांचे प्रेत नेले समरांगणी सुवेळे, तेव्हा अमृत दृष्टी करून उठवी शेन कपिरत्न, देवी तुळशीशी प्रसन्न भूत झाले कलित, तरी लहानापासून थोरापर्यंत समय कार्य घडून येत. पहा अर्णवा धुरळे निश्चित, वाचविले म्हणतात तन्याई कल्पुनी.
चित्ती नाथ भूतांच्या वैसले अर्थी मग पद अंबिकास्त्र स्पर्श शक्ती प्रेरिता झाला ते क्षणी ते आस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरुमेदिनी मग पदधरी आवळुनी सुटका नाही पदाने जेवी युद्ध कुरुक्षेत्रा मही धरितसे कर्णरथ चक्रे गृहिणी करी कुंठित गमन संधान करून दी तन्याय स्पर्श शक्ती करी भूतपदा धरा व्यक्ती चलन वलन मंग त्या क्षिती काही एक चालेना. जैसे तरु एकाची ठाई वसती अचळ प्रवाही तन्य भूते सर्वही खुंटोनिया टाकिले तया भूतांचे वियोग निमित्ते की वेताळा भेटी जाणे होते. सर्व मिळून येता क्षितित जमोनिया येता ती तव ते दिवशी झाले कुंठित वेताळ भेटीच राहिली प्राप्त. एरीकडे वेताळ क्षितित अनंत भूते पातली तो दक्ष भूतांचा बडी वेताळ पाहे अष्टकोटी भूतावळ तो न्यूनपणे सर्व मंडळ दिसून आले तया ते. मग अन्य भूतांते विचारित शरबतिरीची भूत जमात आली नाही किमर्थ शोध त्यांचा करावा अवश्य म्हणून 5-7 गमन करीते झाले भूत. शरबतिरी येऊनी त्वरित निजदृष्टी पाहती तव ते मंडळी मही व्यक्त उभे असे बळरहित जैसा एका ठाई पर्वत दुसऱ्या ठाई आतळेना. मग त्या मंडळा निकट येऊन पोचते झाले वर्तमान तुम्ही व्यक्त मही लागून काय म्हणून तिष्ठला. हेर म्हणते अनेक जे भेद मही उचलून देता पद कोण आला हे सिद्ध तेने कळा रचेली. मग ते पाही कळा ऐकून पर्वता चालिले शोधा लागून गुप्त रूपे वस्तीत येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला. बालार्क करणी तेजा गला शेंदूर चर्चिलेशे भाळा तया माझी विभूती सकळा मुख चंद्रे चर्चिली करणी मुद्रिका रत्नपाती की वस्तीस पातल्या रत्नज्योती हेमगुणी नाशिक गुंफुनी विभूती कबीर भारी विष्ठीला. ललाटा पाट मिशा पिंगटा वट दुग्धाने भरल्या दटा सरळ नाशिका नेत्रवटा अग्नी समदृष्ट पाहतसे. अर्कनयनी विशाल बहुत उग्रपणे उदय दावित पाहता वाटे कृतांत नेत्र तेजे वराजला स्थूळवट बहुदंड सरळा अजान बाहु तेजाळ की मळ विमल करुणी स्थळ बाहुवटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य विरागुंठी कथा विराजे पाटपोटी त्यावरी ग्रीवशी नेसल्या दाटी ज्ञान सिंगी मिरुतसे. बाहुवटे हनुमंत वीरकंकन करी शोभत कुबडी फावडी घेऊन हातात बोध शैलिका विराजे जैसा तीव्र बारावा रुद्र की सकळ युगिनांचा भद्र जैसा नक्षत्र गणी चंद्र तेजा माझी डवत रशे. ऐसे पाहून एक भूती मनामाजी करिता ख्याती येण्याची व्यक्त केले क्षिती भूतगणा वाटत असे. मग ते होऊनी संदेहस्त नाथाशी म्हणती भूते पतित जाऊ द्या स्वामी करा मुक्त. आपुलेला कार्याशी नाथ म्हणे सर्व गुंतुरे तुम्ही मुक्त केले केवी राहिले. एरो म्हणे पाठविले समाचारा वेताळे महाराजा करी मुक्त जाऊन द्या वेताळ. नमनार्थ यावरी त्याशी म्हणे नाथ सोडणार नाही सहा माही. तुमचा वेताळ आधी राणी जाऊनी त्या तोरे सांगावे. एरू म्हणती मग अपूर्व भले नोहे महाराजा वेताळ खेळता बाबरदेव हे महाबलाचे असती अष्टार्णव. ब्रह्मांड जिकून कुंदक भाव मही खेळती महाराजा. नवनाग जायसा सबळी तया माझी फिडिता कळी तया सवे कोणी रळी केली नाही अजन्म देव दानव गंधर्व असती तेही वेताळ बलाढ्य होती. तस्मात स्वामी तया प्रती श्रुत करू नव्हे जे. येरू म्हणे संपदनी येत काय करिता दावणी तुमचा वेताळ पाहीन नैनी बळजेती कैसा तो. ऐशी ऐकून भूती मात म्हणती अवश्य करू श्रुत मग जाती जेत तो वेताळ भूत तयापशी पातले. राया वेताळाशी करून नमन सांगते झाले वर्तमान म्हणती महाराजा भूताशी विघ्न जोगी एक आहे की त्याने खेळून मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती. शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐशी ऐकून पिसाचराव परम शबला विकृती भाव म्हणे आता अष्टका सर्व भूता वेळ मिळवा. मग भूत भृत्य जासू हलकारे जाते झाले देशांतरा. अरबस्तान पंजाब गुजरात बांगलादेश पातले माळवी मेवाड तेलंगणा कर्नाटकी देश दक्षिण कुडाळ कैकाड विलंबवचन सप्तदीप्तीचे पातले. सकळा श्रुत करुणी गोष्टी पाठवती सकळ भूतथाटी. अष्टराणी एक एक कोटी समारंभा पातले. अष्टराणी तयांचे नाव महावीर विद्येकारणी सर्व महमद महिषासुर धुवान करवे. बाबर झोटिंग पातले मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून विराट त्याचा संचार तोही एक कोटीभार घेऊन या मिळाला. असो ऐशी कोटीभार उतरले जैसे गिरीवर महाभद्र तो आग्या वेताळवीर येऊन या पोहोचला. सकळ वेताळापाशी येऊन कथिले झाले सिद्धगमन. मग सकळ सांगून वर्तमान समारंभी चालविले. येऊन शर्भ तिराप्रती अष्टई कोटी कोलाहल करती. तेने धनाने अमर क्षिती आणि पाताळी आदळत असे. ते पाहुली मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूती पात आराधुनी मंत्र शक्ती ते लखलखीत पैकेले. स्मरण गांडी विभूती शर सज्ज करीती अति तत्पर. परी सर्वांचा प्रताप पाहाव्या स्थिर मही विराजे उगलाची. परी वज्रास्त्र मंत्र जपून भोवते विष्टीले रेषा रंगन आणि मस्तकी वज्रासन वज्रशक्ती मिळत असे. तेने करुणे भूतांचा प्रवेश लिप्त नव्हे आसपास. परी भूतावळे स्मशानास वर्षाव करती आगळा. जशा पर्जन्याच्या धाऱ्या वर्षाव करती अपारंबरा. परी वज्रास्त्र सकळ मौळी भारा कदा कळी मानेना.
त्यात अष्टपिसाची नृपाळ स्वरूपे करुणे अति विशाळ तरू ठाकी ते उपटून बळे प्रचंड धारांसारखे. परिते वज्रास्त्र मवळी तायन गणिती तये काळी तरु संचवणी पर्वत मवळी पर्णकुटी ती झाली. ऐशा संचरता तरुभार काय करते झाले समग्र कुरडे काष्टादी तृण अपार तयावरी सांडिती. सकळ करुणी महाकर सांडिते झाले वैश्वानर. ते पाहुणी नाथ मच्छिंद्र जलदास्त्र तुरितसे गुप्ते सांडिती वैश्वानर. तरु कडकडती जलापर ब्रह्मांडे उमाळाव्या पेथर. पक्षी कुळ जीवजंतू ऐशी पाहता पाव कथाटी परी जलदास्त्र केले दाटी उदती मिरून आकाशापाटी शांत केला पावकतो. या परी मच्छिंद्रनाथ पावकास्त्र प्रेरित झाला विभूती मंत्र त्याने अग्नी प्रदीप्त करीत भूतगणी मिळतसे. परिते दृश्य अदृश्य जाणूनी प्रलयाग्नी पाहती गुप्त होणी मग पाव उदती तोया सांडुनी आकाशात मिरवत्या. परी तो विजयना मंत्राग्न मग मच्छिंद्र जलदास्त्र पेरून शांत केला द्विमूर्धन. अस्त्र मंत्रे करुण्या शांत होताची मंत्राग्नी मही उतरली भूतगणी मग परशास्त्र जल्पणी भूतांगणी कल्पितसे. त्याने करुणी अष्टकोटी मही व्यक्त झाली एक थाटी जैशी पूर्वी भूतांटे राहती तेची झाले सर्वास. परी अष्टजन जे जयांची नृप महाबली प्रताप दर्प ते स्पर्शास्त्र न गणिती माप सबळे मिरविती. परी स्पर्शास्त्रे एकची केले अदृश्य सकळ तेज खंडणी धरले येत नेनुनी निकट आले मच्छिंद्रा ते अकळावया. परिभोवती आहे वज्र संपन्न लागन चाले काही तेने परी परम बल्लाडे वेताळ संधान निकट अंगे पातले परिभोवती आहे वज्रास्त्र तोची गिळून गेला मुखपात्र. हे मच्छिंद्र पाहता अति विचित्र वासवास्त्र सोडितेसे. वासवास्त्र होत्रा पकट उभयतांची झाली जगट जैशी जेठी लागून येत पाट झोंबी लोंबी झोंबी खवळले एकमेका मही पाडिती. त्याने दनाना उठे क्षिती अष्ट समुद्र हिलावती खलबलती नक्षते पै शेष मस्तके हिलवती. कुर्म म्हणे ते अद्भुती वराह सावरुनी नेटे देती. महिलागी उचली तसे एरेकडे सप्तजण कवळू पाती मच्छिंद्राचे चरण की चरणी धरुणी मही कारण मच्छिंद्र नाथ आकळावा. परी तो नाथ अति चपळ पुन्हा वज्रास्त्र सिद्ध केले सबळ दाही दिशा रक्षा पाळ आईशे वज्रास्त्र मिरवले. यावरी तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्त निर्माण मधु तिल कुंभकर्ण मरु आणि मणिमल मुचकुंद त्रिपुर बळजटी आईशे सप्त दानव हटी. साती दैवते बळजटी लोंबी झोंबी पातले झोटिंगा ते मधु झगटे खेळती तिल कुंभक नेटे बाबराते कुंभकर्ण लोटे झोटधरणी झगडती ममदा लागी मरुभिडत माली मल मुंजाते आल्हाटीत. महिषासुराती उन्मत मुचकुंद त्याती भिडतसे. धुळवान वीर समर्थ त्रिपुर झकटे त्या निरत ऐशे एका मंत्री अस्त्र दैत्य सप्तजना लाटिले. ऐशे भिडता अष्टजन मही उठला अतिजनान एकमेका मही करण आकळावया ते जलपती. एक दिन एक रात्री साती जना न विश्रांती लाथा केवळ हुमण्या देते. वर्मावर्मी जाणून तेने करुणी प्रहार भेदित भेदिता देह विकळ होत. मुष्टी प्रहारे मूर्छित होत मही पडती आदळूनी. मग साती जणे दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर. मग सप्त दानव अदृश्यवर होते झाले एक सरे. येरीकडे वासव शक्ती भिडता प्रेमे वेताळा प्रती तो संधान पाहुनी हृदय स्थिती वासव शक्ती भेदित असे. त्याने घाया अति सबळ मूर्छित पडला वेताळ मही पडता वेता वेळ होता वेळ अदृश्य झाली शक्ती ते. एरीकडे मच्छिंद्रनाथ वाता कर्षण विद्या जल्पत तो सावरणी वेताळ मूर्छित प्ररपी आला त्वरेने. येता येता साती जणी लगट करती निकट येऊनी तो सिद्ध प्रयोग वाताकर्षणी मच्छिंद्रास झालाशी. सिद्ध प्रयोग होता नीती संचरितो अष्टदेहा प्रती तेने करुणी वातगती आकर्षण होतसे. जवळजवळ आकर्षण वात होत तव तो हस्तपादाचे चलन राहत परम क्लेश उचंबलत मूर्छा शक्ती मिरवावया. अशी होताची अष्टमावृत्ती मग एकमेकांप्रती बोलती आता सोडून अहंवृत्ती शरण वेगी रिघावे. ना तरी जोगी आहे कठीण भूतास आपुला घेईल प्राण तरी या ते प्रसन्न करून जगाबाजी नादावे. जैसे राम प्रसादे करुण लंका राणी व विभीषण की वाळीचे कृतीने राज्य मिरला सुग्रीव तन्याय येथे करुणा वाचवावा आपला प्राण. उपरी जीवले संगोपन आश्रम होईल हा एक. जैसा दरिद्र्याला परिस की चिंतामणी चिंतित्यास की पियुष लाभे रोगियास तैसे होईल आपणाशी की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले साह्यवत तन्याय आजही प्रीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलून एकमेका निश्चय करून नटका म्हणती महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा तन्याय सर्वज्ञ मूर्ती सोडवी आम्हा क्लेश पद्धती क्रोधानाळे प्राण होती. योजू नको महाराजा तरी आता अनन्य शरण आवता आमचा वाचवा प्राण. जैसे कचा शुक्रिदान संजीवनीचे पाय केले सुप्रससी प्रत्यक्षासी नारायण हे नेनवनी रळी तुझ कारण केली परी उचित धन प्राप्त झाले संध्याची. जैसा जटाऊ आणि संपादी प्रताप दाव गेले गभस्ती परिभोग दशा प्राप्ती संध्याची झाली लाभावरी तन्याय येथे झाली तरी कृपेची वसवी पावले.
चलन वलन अवघेची राहिले बोलणे उरले सांगावे आता क्षणे करीशी आळस. आम्ही जाऊ परठायास तेने लाभ तव हस्तास. काय मिरविले तुझ लागी तरी आमचा वाचवावा प्राण. मग तुझे नाम मिरू जगा करण सांगशील ते कार्य करून भूतासहित येऊ की. की एमे पाळले यमदूत की विष्णू पुढे विष्णू गण धावत. त्यांना आम्ही भूतासहित तुझ पुढे मिरवू की. हे जरी म्हणशील खोटे तरी पुरोजा बुडवू नरक कपाटे आणि पंचपातके महानैठे निजमस्तकी मिरवू की. गो हत्यारी ब्रह्म हत्यारी श्री हत्यारी बाल हत्यारी मातृपितृ गृह हत्यारी पंचपातके मस्तकी मिरवू की. ऐशी पातके रव क्षिती भोग मिरव संवत्सर अयुती. या ते साक्षी चित्रगुप्ती लेन मुख पदा मिरवू का. ऐसे अमुचे बोल निश्चित काया वाचा धरून निश्चित तरी आता होई कृपावंत दया लहरी मिरवावी. यावरी बोले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व त्या ते साह्य भूतासहित कार्यार्थी तुम्ही असावे. जो जो मंत्र तया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तवणी साह्य करावे. मंत्रा लागुनी कोणा तरी गोकिल्या मग अष्टैवंती अवश्य कार्य करू निसंशयास. मग साधन प्रयोग आपुला भक्ष्य पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळी सहित भक्ष्य साधन सांगितले समस्त. येणे पण ते कार्य जगात निश्चय आम्ही मिळू की. पूजा पुरस्कार अभ्युत्थान मंत्रासहित निर्वाण. मंत्र उजळाला स्थापनी ग्रहण पर्वणी ते नेमिले ऐसा निश्चित सांग होता. मंग बले प्रेरकास्त्र प्रेरिता समळ नाशिनी गेली वार्ता. आकर्षणास्त्राची एरीकडे अष्टाकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ स्पर्शोपाती चरणकमळ माही व्यक्त होऊन या तेव्हा जल्पुनी मुक्तास्त्र मुक्त केले पिसाच सर्वत्र. मग मच्छिंद्रपद नमुनी पवित्र सन्मुख वेराती बुद्धांजली उभय कर उभे असती ते समोर वाणी उदले जय जयकार. धन्य मच्छिंद्र म्हणून. मग त्या मंडळीचा मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत जेवी नक्षत्रा माझी तेजमंत. शशीनाथ मिरवला की रश्मी पाल मंडलात जे तेजे गैवरला प्रभे आदित्य. की सर्वगणी सचिनाथ देवामध्ये मिरवला की शिवगण समुदाय मर्म शोभत नग जावई. विष्णुगणांत शेषशाही प्रभू तोपणी मिळवला की दानवा माझी उषग नामूर्ती. देवा माझी बृहस्पती की पृथ्वी माझी ऐरावती. देवांगणी मृतसे देवी पिसाळाच्या मंडळात परम शोभला मच्छिंद्रात. मग सकळांच्या मस्तकी ठेवण्यात मनुष्य म्हणत असावे. अष्टजन मुख्य नायक ते बोलती बोलावणे सकलिक मच्छिंद्र कार्य श्लोक जगोपकार उदला. तरी त्याचे धाके कोणी तया साये पिसाच्या सावे येऊनी सांगितले याचे कार्य द्या करुणी.
मंत्रोच्चार होताची. ऐसे ऐकून या भूते अवश्य म्हणती जोडून हात यावरी बोले मच्छिंद्रनाथ. आणि कवर देवा तुमचे आमुचे समरंगन झाले सबळबळे करून त्या समरंगाचे कथन लोकी ऐशी मिरवले तरी ते आख्यान वाचिता तया न करावी बाधा सर्वता आणि आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानावा तो पुरुष त्याशी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वता आणि आपुलेकडून सहसावेता जाणून त्या पुरुषा करुणे हे आख्यान राहे जया सदनी तेथे बसू नये सहशी भूतानी. जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिनी चंद्रा लागी न देखती अविधाते देवी शुक्र स्वान मानती अशुद्ध विप्र देवी ते मानुनी सर्वत्र दूरदेश वसावे ऐशी आणून चित्ती के सदन स्पर्शू नये भूती अस्पर्श होता वेता किंचित होणार नाही भूताची. यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न तयाचे करावे निवारण सकळ भूते मिळून आणि तया घरचे मनुष्यवर्त जरी भेटले जाता मार्गात तरी मार्ग सोडून निश्चित दूरमार्गे वसावे. हे आख्यान जो पाळिता त्याशी कदा काळी न करावी व्यथा हेच द्यावी मद सर्वता कृपा करुणी सर्वांनी. ऐशी ऐकून मच्छिंद्र उक्ती अवश्य करू सकळ म्हणती त्या सदना ते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाई. ऐशे वदनी वर्धभूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ सर्व नमुने पुसणी त्या ते संस्थानाते करिले अष्टकोटी पिसांच्या सहित अष्टविराज मुख्य दैवत तेही नमुने मच्छिंद्राप्रत संस्थानाची पै गेले. हे मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला 12 मल्हार ते तिचा विधी करून सर्व कुमारी दैवती तरीला ऐशीच पावे कालिका भावनी ते कदा पावेल मच्छिंद्रा लागून. हे पुढील अध्यायी अवधान देवडी कथा सर्व ते शिकरा आवया कथा सार ग्रंथास परिकर पंचमाध्याय घुकल्यास पिसाच बाधा तयाशी खास होणार नाही सहसाई. जरी पहिली बाधा असेल तरी ती पठण करता जाईल. प्रथम अध्याय घुकेल त्याचा अंगरोग जाईल की दुसरा अध्याय घुकेल्यापासून विद्यावास होईल पूर्ण. तिसरा अध्याय घुकीचा प्रसन्न होईल अंजनी सुत ते. चौथा अध्याय घुकीचा पळ कार्य निवटील परमसकळ मान्यता देईल महिपाल मौन पडेल सर्वांते. असो व्हायचे पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुरांग दंडी सुद्धा मालोजी सांग वदे नरहरी कृपे करुण्या. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समंत वृक्ष गावे.